आणि आदरणीय शरदरावजी पवार यांच्या विचाराने चाललेला एक सामान्य कार्यकर्ता, तुमच्यासारखाच, तुम्ही चापड खोऱ्यातले, ते जावळी खोऱ्यातला, बिबट्या वाघ नाही, ढाण्या वाघ. आदरणीय शशिकांत शिंदे. मला एकानं विचारलं, शशिकांत शिंदे कोण? शशिकांत शिंदे जरांगेंच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना आरक्षणाचं काम चालू होतं. 2-2.5 लाख तरुण मुंबईला आले. त्यांच्या राहण्याचा, जेवणाचा प्रश्न निर्माण झाला. सातारचा सुपुत्र, शरद पवाराचा सैनिक आदरणीय शशिकांत शिंदे पुढे झाले. मराठी बांधवांना बंधूची साथ दिली आणि महाराष्ट्रात जरांग्यानं सगळं मंत्रिमंडळ वाकिवलं, त्यानं आदरणीय शशिकांत शिंदेचा सत्कार केला. आता मगाशी सांगितलं, आपण रामाच्या भूमीत आहे. समोरची माणसं नथुरामाच्या भूमीतली. आम्ही जातो चाफळच्या रामाला, हे तुमच्यातलं बी जायला लागले नथुरामाकडे. अरे काय होते बाळासाहेब देसाई, यशवंतरावजी चव्हाण, आयुष्यभर बामणी तीराला कधी भीक घातली नाही. विक्रमदादा आहे आणि तुम्ही फडणवीस, फडणवीस, फडणवीस. आल्या का? एक नवरा आणि दोन बायका, नवरा झालाय फडणवीस आणि दाढी आणि दुसरं बारामती झाले बायका. अजित पवारनं सांगायचं, मी चपाती करते साहेबांना. एकनाथ शिंदे म्हणणार, नाही नाही नाही, साहेबांना पोळी आवडते. काय लेका तुम्ही कुठं काय होता, तू झालाच काय? अरे अजितदादा, तुम्ही बाहेर पडला तर वाघासारखा पडत होता. माग शरद पवारांचं सुदर्शन चक्र होता, अख्खा महाराष्ट्र तुमच्या मागं होता. तुम्ही कोण? शरद पवार म्हणते, मला काय माझ्यावर अन्याय झाला? हो, तुझ्यावर अन्याय झाला. 5 वेळा उपमुख्यमंत्री केला. तू गायची धार काढायला येत नव्हती, तुला धार काढायची शिकवली. आणि हाताला तुझे वडील वारलेले होते अजितदादांचे, पवार साहेबांनी मुलासारखा जपला, सत्ता दिली, संपत्ती मिळवली. ज्या वयात पवार साहेबांना आधाराची गरज होती, शरद पवारांना आधाराची गरज होती, शशिकांत शिंदे मुलाच्या रूपानं, सत्यजित पाटणकर मुलाच्या रूपानं शरद पवारांची साथ करताय. ही खरं आहे का खोटं आहे? हा लका दादा, तुम्हाला इथं या या दादा म्हणते ते. कोण आहे आले? अजित पवार थांबायला सांगा.
कोण म्हणते? अरे ज्या शिवछत्रपतीने आदिलशाहीची बोटं तोडली, यो आदिलशाह आता अमित शाह आला की सर सर सर, लेका काय सांगायचं तुम्ही? हे आपल्या अवलाद आहे का? आहे का? मग तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. शशिकांत शिंदे कधी फोन करा, अवेलेबल. तुम्ही उमेदवाराची तुलना करा ना, तुलना करा. आपल्या हक्काला वो कोण देणार? चापळच्या माणसाला कोण बोलवणार? नाणेगावच्या माणसाला कोण बोलणार? पाडोशीला कोण बोलवणार? निर्माण झाला तर सत्यजित दादा आणि शशिकांत शिंदे तुमच्या सेवेला हजर. कोण आहे तुम्हाला? 10 वर्षात काय झाले बघितलं का? लका अधिकारी इकडे यायला तयार नाही. माहिती का? खरं सांगा, आपण चेष्टा नाही, पाराव चर्चा काय. कारण आता म्हणले पंतप्रधान, केवढा मोठा माणूस आहे शशिकांत शिंदे, तुमच्या ज्याला जमाना म्हणून शेजाऱ्याला बोलवता ये आम्हाला होईना. अरे त्याला तरी कसं होणार? त्याला का पोर का बाळ? आणि पांढऱ्या पायाचं गेल्या वेळा आला पडलं, आता बी आला तरी पडणार. पडणार का नाही? अरे का तुम्ही सांगा की हो म्हणून. तुमच्या जीवावर शशिकांत शिंदे निवडून येणार. म्हणून तुम्हाला सांगतो, रात्र वैऱ्याची आहे. यशवंतरावजी चव्हाण महाराष्ट्राचा शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, देशाचा उपपंतप्रधान झाला बाळासाहेब देसाई, यशवंतराव मोहिते, आनंदराव चव्हाण या भागाचा भूमिपुत्र पृथ्वीराज चव्हाण पंतप्रधान करायचे राज्यमंत्री झाले, राज्याचा मुख्यमंत्री झाला, पण कधी मस्ती आली नाही. आली का? मग आता सदा खोत परवा म्हणले आमचं मंत्रीपद गेलं, आम्हाला कोणी बोलविलं. आल्या का तुझं वाढलं तसं, त्यामुळे तुला कोण बोलवते? ह्या दोघांची बी मंत्रीपद गेली. ती घराला पडती फोटो काढा फोटो काढा, तुमचा गाढवा बरोबर बी फोटो निघाला. मला सांगा, यशवंतरावजी चव्हाण जर वरनं बघत असतील, काय बारामतीचा अजित पवार कुठे आहे? तिकडे आहे. विखे पाटलांचा नातू कुठे आहे? फडणवीसाकडे आहे. आमचे शंकरराव चव्हाणांचा मुलगा कुठे आहे? तिकडे गडी पडून गेला, चालगडी. तुम्ही अर्धलीने किती बी न्या, त्यांच्याच्यानं काही उपयोग होणार नाही. त्याला असावं लागतं जातीचं. काय चुकीचं आहे हा? म्हणून सांगतो तुम्हाला, आता उद्या अमित शहा येणार आहे, सभेला जायचंय. मोदी येणार आहे, सभेला जायचंय. अरे इथं खवचे बसलेत की, कशाला पाहिजे तुला बाहेर जा? आणि कराडला आम्ही सांगतोय मोदींना, येऊन झोप 4 दिवस संगमावर. इथं आमचे चव्हाण साहेबांचा अमृतात्मा आहे, आम्हाला आशीर्वाद देणार. शशिकांत शिंदेला सांगणार की तू अण्णासाहेब पाटलांच्या तालमीतला वस्ताद, शरद पवारांचा पाईक, दऱ्याखोऱ्यातला तरुण, आमच्या भागाचे प्रश्न सोडवणार. केवढा नशीबवान शशिकांत शिंदे तुम्ही. ज्या पायानं दिल्लीला यशवंतरावजी चव्हाण गेले, पृथ्वीराज चव्हाण गेले, ज्या पायानं प्रेमलताई चव्हाण गेल्या, त्याच पाय लक्ष्मण तात्या प्रतापराव भोसले, त्याच पायानं तुम्ही दिल्लीला जाल. केवढं आमचं नशीब. कुठला बी काम नव्हतं कोणाचं.